दादू, आज तुझा निकाल आहे ना?
हा.
चांगली मार्काने पास व्हायचं. तू जर नापास झाला ना, तुझा आणि माझा संबंध संपला बघ. अजिबात मला पप्पा म्हणायचं नाही. काय जा. हा. सानू, आपल्या दादूचा आज निकाल आहे. दादू, काय झालं तुझ्या निकालाचं? असं म्हण.
तू कोण रे मला विचारणारा?
काय माकड तोंड्या.
म्हणून गोरी बायको कधी करू नये, कधीच करू नये. फुकाट जरी मिळाली करून करून करायचं काय? उन्हात न्यावं तर लाल पडती आणि लाईट गेली तर फॅन खाली उडी हाणती. का उपयोग? बायको सावली पाहिजे. कापूस येताय चालत, तुरीच्या शेंगा तोडाया चालत. ज्यांनी ज्यांनी लय गोऱ्या बायका केल्या त्यांच्या बायका निघून गेल्या मला. आणि मग ते काकड्याला आमच्या बोकंडी आले, राई रुक्माबाई तुम्हा येऊ द्या दया. त्या रावणाचं शिका बायको पळवली, पण देवाचीच काय होईन ते होईन. आणि हे शेंबडे पोरीला म्हणतं, तुम्हारी बिना मैं जी नाही सकता. येड शेंबड नाही तर. आणि बिन मिशीचा चालला प्रेम करायला, मिशी नसणार.
ए, ऐक ना, माझे पैसे कधी देणार? माझे पैसे कधी देणार?
काय दादू?
पप्पा, आज मी एक माशाचा जीव वाचवला.
माशाचा जीव वाचवला? कसं काय रे?
मी तिकडे नदीला गेलतो, तिकडे तो मासा तडफडत होता. मी त्याला उचलला आणि मग त्याला घरी आणून ठेवलं. बघा, मी एक जीव वाचवला का नाही?
का दादू मारला की मासाला का तो?
चाबी. कुठं चहा बी काहीच नाही विचारलं. चहा बी नाही, बटर बी नाही, खारी बी नाही, आल्यापासून कुछ भी नाही. उपाशी आहे मैं. काय आहे, काय? चहा बी नाही दिया.
गप्प बसा, काही बोलू नका. मी आहे ना म्हणून टिकले.
तुम्हाला सांगतो मंडळी, सगळ्यात जास्त बोलल्या जाणाऱ्या वाक्यामध्ये हे वाक्य दुसऱ्या नंबरला असेल, मी आहे म्हणून टिकले.
आणि दुसरं.
नमस्कार मित्रांनो, मी daduchya Karamati. हे असतं गरीबाचं जीवन. पैसे असले तर कुरकुर घेतात, नाही तर पैसे नसला तर बाबू घेतात हो का.
दोन दारुडे फुल दारू पेले आणि त्यातला एक दारुडे म्हणला मी मुख्यमंत्री होणार. दुसऱ्याने त्याच्या खाटकन ठेवून दिली, म्हणला तू होऊच शकत नाही. म्हणला का? मी जर राजीनामाच द्यायला नाही.
नमस्कार मित्रांनो, मी daduchya Karamati. आज कसं दिसतोय मी? हिरवून दिसतो नाही? एक नंबर दिसतोय नाही? माकड दिसतोय.
42 पोरी पाहिल्या, एका पोरांना नाही पसंत केल्या. त्याला एक माझ्यासारख्या भेटला, म्हणला मिळेल ती करून टाक. त्यानं पोरगी पसंत केली, पण त्या पोरीच्या आईनं नवरदेव पाहिला. ती म्हणली भिकाऱ्याला पोर देईन पण याला द्यायची नाही. का द्यायची नाही? तर हा पाहिला मला पाहायला आलता.
नमस्कार मित्रांनो, मी dadachuya Karamati. तुम्हाला काय वाटलं मी पाण्णा बघायला? हे पुरी बघायला मी पुरी. हा. पप्पा पप्पा पप्पा, मी चाललो बाहेरच्या देशात.
दादू, का रे चाललो तू बाहेरच्या देशात?
इथं लाईटीची सोय नाही, पाण्याची सोय नाही, अजून रस्त्याची सोय नाही, रस्ता कसला भंगार आहे. मला इथंच राहू वाटा नाही. मी चाललो बाहेरच्या देशात. चल रे बाबा.
हा का, ही बरोबर आहे का, कुठलीच सुविधा नाही तिथं.
प्रेम तर सगळेच काढतात, पण तू अभ्यास कर शामडे, नाहीतर नापास होशील. मग होईल तुझं शुभ मंगल सावधान.
देवाने दिलेलं सर्व काय आहे.
कुठे आई घाल, कुठे आहे ती माहितीच नाही.